दत्तात्रय सोनार, महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग प्रमुख म्हणून, राज्य प्रमुख म्हणून आहे. RD दादांबद्दल सांगायचं झालं, गेल्या 3 वर्षापासून या माणसाने घरदार सोडून सेवानिवृत्ती घेऊन आपल्या लहान भावंडांसाठी जुनी पेन्शन या एकमेव विषयावर लढत आहेत. त्यांचं कार्य हे अतिशय गौरवास्पद असून त्यांच्या कार्याचे वर्णन करण्यास शब्द अपूर्ण पडतील अशी एवढी त्यांनी मेहनत घेतलेली आहे. आत्ताच त्यांनी सांगितलं की जुनी पेन्शनसाठी मुंबई ते दिल्ली, त्यानंतर नागपूर ते मुंबई अशी पदयात्रा, सायकल यात्रा काढली. नवे नवे तरी तर 10 दिवस त्यांनी आमरण ह्याच नाशिकमध्ये आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण केलेलं होतं. तर त्यांचं हे जे कार्य आहे ते आमच्या जुनी पेन्शनधारकांसाठी खूप त्यांनी मोठा लढा दिलेला आहे. तर आमच्या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेमार्फत त्यांना पाठिंबा देण्यात येणार आहे आणि आम्ही सर्व DCPS धारक दादांसोबत आहे. धन्यवाद. एकच मिशन, जुनी पेन्शन.